फक्त मराठी, फक्त मराठी.
devachiyedwari कीर्तनाची वारी.
प्रेमाविन नाही समाधान. आणि जर आपल्या ठिकाणी प्रेम नसेल आणि आपण या अन्य कुठल्याही साधनाचा अंगीकार जर केला तर त्या साधनाच्या अंगीकारातली जी विसंगती आहे ती एका उदाहरणाने अभंगाच्या तिसऱ्या चरणात
रांडवीन जीवी शृंगार पैकेला, रांडवीन जीवी शृंगार पैकेला.
रांडविण जीवी शृंगार पकेला, रांडविण जीवी शृंगार पकेला.
आ प्रेमाविन झाला ज्ञानी तैसा, प्रेमाविन झाला ज्ञानी तैसा. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई. प्रेमाविन झाला ज्ञानी तैसा, प्रेमाविन झाला ज्ञानी तैसा. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
महाराज या ठिकाणी सांगतात की ज्याप्रमाणे कांतहीन श्रेयने चांगल्या प्रकारचा शृंगार करावा, परंतु स्त्रियांच्या सर्व शृंगारामध्ये प्रधान शृंगार कोणता आहे? सौभाग्य अलंकार. सौभाग्य अलंकार अर्थात कुंकू हा मुख्य शृंगार आहे. स्त्रियांच्या अंगावर इतर दागिने नसले तरी चालेल, नुसत्या कुंकवाने काय होते? स्त्रीचं सौंदर्य, स्त्रीची शोभा वाढू शकते. परंतु कुंकू जर नसेल, महाराज वर्णन करतात, कुंकवा नाही ठाव म्हणे मी आहेव, भावाविन देव कैसा पावे. महाराजांनी बिलकुल तंतोतंत तेच उदाहरण दिलेलं आहे. एखादी आहेव श्री असेल आणि कुंकू न लावता बाकी खूप मोठा साजे शृंगार केला, त्या साजे शृंगाराला किंमत नाहीये. उलट कोणताही अलंकार अंगावर नसेल आणि नुसतं कुंकू असतं तर तो सौभाग्य अलंकार हा सर्वात श्रेष्ठ आहे. तसं जीवनामध्ये प्रेम असावं, बाकी काही नसलं तरी चालेल. म्हणून या ठिकाणी एकनाथ महाराज ते उदाहरण देतात की ज्याप्रमाणे कांतहीन श्रीने इतर सर्व शृंगार करावा आणि तिच्याजवळ कुंकू नसावं, तसं प्रेमाशिवाय जीवन जगणाऱ्या इतर साधकांची अवस्था तशी आहे. म्हणून एकनाथ महाराज सांगतात की आम्हाला दुसरं काही नको आहे, प्रेम हेच सर्वश्रेष्ठ आहे. अभंगाच्या शेवटच्या चरणात
एका जनार्दनी प्रेम अति गोड एका जनार्दनी, प्रेम अति गोड एका जनार्दनी, प्रेम अति गोड एका जनार्दनी. अनुभव सुरवाड जाणतील, अनुभव सुरवाड जाणतील, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे. अनुभव सुरवाड जाणतील, अनुभव सुरवाड जाणतील, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. शेवटच्या चरणामध्ये एकनाथ महाराज सांगतात की प्रेम हे अतिशय गोड आहे. जर एकमेकांना एकमेकाविषयी प्रेम असेल तर कोणताही व्यवहार कसा होतो? चांगल्या प्रकारे होतो, सफल व्यवहार होतो. तुम्ही कल्पना करा, एखाद्या माणसाकडून पेन हवाय आणि तुम्ही सांगितलं जरा कृपया पेन देता का? नाही.
त्या माणसाला आनंद वाटतो आणि तो आनंदाने काय करतो, आपला पेन काढून देतो. ए दे तुझा पेन इकडं. असं जर म्हटलं तर पेन देण्याची इच्छा नसते, परंतु नाईलाजाने द्यावा लागतो त्याला. म्हणून कोणताही व्यवहार जर आपण प्रेमपूर्वक केला तर दोघांनाही त्याचं समाधान मिळतं. लक्षात आलं का? दोघांनाही काय मिळतं? समाधान मिळतं. म्हणून पसायदानामध्ये ज्ञानोबाराय खूप सुंदर शब्द योजना करतात. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. जर हे प्रेम दोघांच्या मध्ये निर्माण झालं तर हे काय बनतील? मैत्र जीवांचे बनतील, जीवाभावाचे मैत्र बनतील. व्यवहारामध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये जर या प्रेमाचा अवलंब केला, प्रेमाने एकमेकाशी बोललो, प्रेमाचं आपलं म्हणणं मांडलं, दुसऱ्याचं प्रेमाने ऐकून घेतलं, तर मला वाटतं जीवनामध्ये कोणी कोणाचा शत्रू राहणार नाही, कोणी कोणाचा द्वेष करणार नाही, कोणी कोणाचा मत्सर करणार नाही, एकमेकाविषयी भावना चुकीची होणार नाही. म्हणून आपल्या दैनंदिन जीवनाला सुद्धा प्रेम हे अतिशय आधारभूत आहे. म्हणून आमच्या संतांनी भक्तिपूर्वक व्यवहार करण्याचं जे सूत्र समाजाला दिलेलं आहे त्याचं महत्त्वाचं कारण आहे की ते प्रेमयुक्त आहे. आणि म्हणून एकनाथ महाराज सांगतात, दैनंदिन व्यवहाराला पूरक पोषक असं प्रेम आहेच आहे, परंतु भक्ती संप्रदायामध्ये ते अतिशय गोड आहे. एका जनार्दनी प्रेम अति गोड, किती गोड आहे ते. अ? मला वाटतं त्याच्या पुढे अमृत फिकं पडावं, अमृत ज्याच्या पुढे फिकं पडावं एवढं प्रेम गोड आहे. आता आणखी एक प्रश्न असा निर्माण होतो की इथं एकनाथ महाराज देवाला का मागणी करतात प्रेमाची? प्रेम कोणाच्या अंतःकरणामध्ये आहे? भक्ती करणाऱ्याच्या. म्हणजे उदाहरणार्थ एकनाथ महाराजच्या अंतःकरणात प्रेम आहे. प्रेम हे आपल्या अंतःकरणामध्ये असतं, ते बाहेरून विकत आणावं लागत नाही, दुसऱ्याकडून ते मिळत नाही. मग आपल्या अंतःकरणामध्ये असणारं प्रेम वृद्धिंगत करण्याचं सोडून एकनाथ महाराज देवाला प्रार्थना का करतात की प्रेम सुख देई, प्रेम सुख देई? असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. त्याचं उत्तर असं आहे, आम्ही परमात्म्याची भक्ती करावी आणि ती भक्ती करण्यासाठी परमात्म्याने आम्हाला प्रेम द्यावं, हा त्यातला एक नियम आहे. तुम्ही आम्हा द्यावे प्रेम, समजलं का? आम्ही देवा तुमचे नाम गाऊ, तुमचं भजन आम्ही करू, परंतु ते करण्यासाठी प्रेम मात्र काय तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे. कारण प्रेम हे देवाचे देणे असल्यामुळे प्रेम आम्ही दुसरीकडून कुठं आणत नाही. म्हणून एकनाथ महाराज या ठिकाणी सांगतात, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. वर्तमान काळामध्ये माणसाला सुसंस्कृत होण्याबरोबरच खरं सुखी आणि समाधानी बनवायचं कुठलं साधन वा माध्यम असेल तर ते म्हणजे संत वाङ्मय आहे. वारकरी सांप्रदायिक संतांचे विचार एवढे उच्च कोटीचे आणि तोलामोलाचे आहेत की ते विचार कुठल्या विशिष्ट वर्गाशी संबंधित नसून अखिल मानव जातीच्या कल्याणासाठी ते त्या ठिकाणी निहित अशा स्वरूपाचे आहेत. म्हणून ज्ञानोबरायांनी सुद्धा संपूर्ण जगाचं कल्याण त्या पसायदानातून इच्छिलेलं आहे. म्हणून या संत वाङ्मयाच्या विचाराच्या माध्यमातून आपलं जीवन आपण घडवू शकतो. विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिलेले
करा क्षमा अपराध महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वर ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु
बाबा महाराज की जय. सद्गुरु सावळाराम बाबा महाराज. गुरुवर्य.